नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि NavaRashtraच्या मी आमदार या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. दर्शको, तुम्हाला माहिती आहे की सनदी अधिकाऱ्यांनी राजकारणात येणं हे महाराष्ट्राला तसं नवीन नाही. आपण अगदी जर बघितलं तर श्रीनिवास पाटील असतील, विक्रम बोके, कितीतरी नावं घेता येतील, अविनाश धर्माधिकारी, अरुण भाटिया, असे अनेक लोक आहेत की जे सनदी अधिकारी होते आणि त्यांनी राजकारणात प्रवेश केला. तसेच आपल्यासोबत आज जे उपस्थित आहेत या ठिकाणी या कार्यक्रमाचे विशेष पाहुणे, ते आहेत देशमुख साहेब. देशमुख साहेब, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
याला कारण असं आहे की तुम्ही यावेळी निवडणुकीला नवखे असणार नाही आहात आणि ज्या पवार साहेबांनी सगळे हेरले, तुम्ही पहिल्यांदा अपक्ष लढलात आणि अगदी थोडक्या मार्जिननी तुम्ही जे आहे निवडणुकीचा तुमचा विजय जो आहे तो हे झाला, हुलकावणी दिली असं म्हणता येईल. यावेळी पूर्ण ताकदीनिशी उतरताय निवडणुकीमध्ये, निवडणूक लढणार आहात, कुठून लढणार आहात, कुठून लढणार आहात हे मी तुमच्या तोंडून ऐकायचे मला.
मागच्या वेळेला रिटायरमेंट नंतर दोनच वर्षात मी 1.5-2 वर्षामध्ये निवडणुकीला सामोरं गेलो. वेळ मर्यादित होता. आमचं ठरलंय म्हणून टीम होती आणि त्या टीमनं ठरवलं होतं, सर्व पक्षाची लोकं होती, त्यांनी ठरवलं होतं की जो कोण उभा राहील तो अपक्ष उभा राहील आणि अपक्ष उमेदवार म्हणून मी त्याला उभा राहिलो.
होय.
पण त्यापूर्वी सगळी टीम पवार साहेबांना भेटली होती. तर आदरणीय पवार साहेबांनी तो कन्सेप्ट स्वीकारला आणि पवार साहेबांनी त्यांना कन्सेंट दिला आणि आम्हाला पाठिंबा दिला. पवार साहेब म्हणाले की पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुम्हाला पूर्ण पाठिंबा देईल आणि साहेबांच्याकडे ठरल्यानंतर सर्व टीमच्या वतीनं अपक्ष म्हणून मी उभा राहिलो आणि खूप अटीतटीची लढत झाली.
होय.
3000 मतं मला कमी पडली. अपक्ष म्हणून जे चिन्ह होतं त्याच माझं टेबल चिन्ह होतं, त्याच वेळेला दुसरं एकाचं कॉट चिन्ह होतं आणि त्याला 3500 मतं मिळाली. तर ते झालं, पण गेल्या वेळेला थोडक्यात माझी विजयाला हुलकावणी मिळाली. त्यानंतर गेले 5 वर्ष त्या ठिकाणी मी काम करतोय.
होय.
प्रशासनामध्ये काम करत असताना डेप्टी कलेक्टर म्हणून मी सुरुवात केली. त्यानंतर प्रांताधिकारी पंढरपूर, प्रांताधिकारी बारामती, त्यानंतर ॲडिशनल कलेक्टर म्हणून MIDCमध्ये डेप्टी CO म्हणून काम केलं.
होय.
त्यानंतर CO MIDC झालो, कोल्हापूर जिल्हा परिषदचा CO म्हणून काम केलं. त्यानंतर कलेक्टर पुणे, ॲग्रिकल्चर कमिशनर, विभागीय आयुक्त, सचिव जलसंधारण असं प्रशासनामध्ये मी आणि शेवटचं कोकण कमिशनर.
कोकण कमिशनर.
पण हे करत असताना प्रशासनामध्ये नेहमी मी वेगळी वाट शोधायचा प्रयत्न केला.
पहिल्यापासून वेगळी वाट शोधायचा प्रयत्न केला आणि त्याचे मला खूप चांगला उपयोग झाला आणि त्याचा उपयोग आत्ता मला राजकारणामध्ये आणि समाजकारणात होतोय. खरं तर माझा पिंड समाजकारणाचा आहे आणि त्याला राजकारणाची जोड आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेमुळे मिळाली आणि मी त्याला झोकून देऊन काम करतोय, मी छान एन्जॉय करतोय.
होय,
गेले 5 वर्ष काम करत असताना प्रशासनामध्ये ज्या काही गोष्टी केल्या आणि जे काही माझ्यासमोर आदर्श आहेत ते विचारात घेऊन राजकारणामध्ये एक वेगळेपण आणि वेगळी ओळख निर्माण करून द्यायचा माझा प्रयत्न आहे. मी जिल्हाधिकारी असताना छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मठिकाण शिवनेरी ह्याचं विकसित करायची मला संधी मिळाली.
शिवनेरीचं. होय होय होय.
शिवनेरीचा आज संपूर्ण पायऱ्या, बुरुज, तिथं असलेला कडेलोट पॉइंट आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ हे सगळं विकसित करून त्या ठिकाणी शिवाजीचं मंदिर असेल, आज शिवनेरीचा पूर्ण कायापालट झालाय.
झालं निश्चित.
मला खूप आनंद आहे की त्या काळामध्ये ते काम करायची मला संधी मिळाली, कारण माझ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आहे. ज्या छत्रपती शिवाजी राजांनी आपल्या सगळ्यांच्या समोर घालून दिलं की राज्य कोणाचं आहे तर रयतेचं राज्य आहे आणि जाती धर्माच्या पलीकडे जाऊन ज्याचं कर्तृत्व मोठं तो मोठा, असं छत्रपती शिवाजी राजांनी त्यांना त्यांना संधी दिली.
खरंय.
आणि म्हणून शिवनेरीचं काम करताना त्या ठिकाणी एक प्रचंड मोठा मनस्वी आनंद होता की ते काम करायची संधी मला मिळाली. त्यानंतर रायगड किल्ला जतन आणि पुनर्विकासाचं काम करायची मला संधी मिळाली. खरं तर कोकण कमिशनर म्हणून मी त्या ठिकाणी गेलो, त्यावेळेला त्यावेळचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती केली होती की मला कोकण कमिशनर यासाठी संधी द्या की रायगड किल्ल्याचा विकासाचा आराखडा मला राबवायचा आहे.
विकास करा.
त्यांनी ती संधी दिली. 600 कोटीचा आम्ही आराखडा केला. त्यावेळेला ते माझ्या अगोदर सत्रे साहेब डिव्हिजनल कमिशनर होते. आम्ही तो आराखडा तयार केला आणि तो आराखडा प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी 80 कोटी रुपये सरकारकडून उपलब्ध करून घेतले आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि तिथं रायगड विकास प्राधिकरण हे प्राधिकरण आलेलं आहे, ज्या प्राधिकरणाचे अध्यक्ष संभाजीराजे आहेत, छत्रपती संभाजीराजे, आणि मी त्या ठिकाणी सदस्य म्हणून काम करतोय.
होय होय. गडकिल्ल्यांचं संवर्धन हा जो प्रश्न आहे महाराष्ट्रातला तो छत्रपतींनी लावून धरलेलाच आहे, संभाजीराजांनी लावून धरलेलाच आहे. पण अनेक अधिकाऱ्यांनी सुद्धा, म्हणजे तुम्ही शिवनेरीचा उल्लेख केलात, मला आठवतं शिवनेरी जुनं गेलेलं आणि नंतर विकसित झाल्यानंतर गेलेलं, रायगडाचं सुद्धा तसंच आहे. तुम्हाला या प्रश्नाशी बरोबरच तुम्ही पाण्याच्या क्षेत्रामध्ये सुद्धा जे जलसंधारणाचे कामं जी होती त्यामध्ये प्रामुख्याने खूप झोकून देऊन ज्याला काम करत, कारण प्रत्येक अधिकारी, प्रशासकीय अधिकाऱ्यांचं मला खूप कमाल हे वाटते की त्यांना अनेक ठिकाणी काम करायला लागतं. एक दुसरं म्हणजे एक आवडतंय तिथे रुळतोय तोपर्यंत दुसरीकडे जायची, म्हणजे नवं आव्हान उभं राहतं. मग या सगळ्या कामांमधलं तुम्हाला आवडलेलं कुठलं खास?
प्रशासनामध्ये सर्व ठिकाणी काम मी केलं, पण त्याच्यामध्ये सगळ्यात माझी पोस्टिंग जी मी खूप एन्जॉय केली, सर्वच ठिकाणी मी वेगळी वाट शोधली, पण त्यात जिल्हा परिषद कोल्हापूरचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जे काम केलं आणि त्यामध्ये शिक्षणाची, जिल्हा परिषदच्या शाळेतील शिक्षणाची गुणवत्ता वाढीचं जे काम केलं, ज्याला पंतप्रधानांनी पुरस्कार देऊन माझा गौरव केला, ते माझ्यात सगळ्यात आवडतं काम आहे.
होय.
कारण त्यात मी 1728 शाळा होत्या, 8,500 शिक्षक होते आणि 2,71,000 विद्यार्थी होते जे जिल्हा परिषद शाळेतले आहेत. त्याची गुणवत्ता वाढवण्याचा मी कार्यक्रम हातामध्ये घेतला होता. मी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलो. मी म्हटलं आपल्याला सगळे अधिकार आहेत, तर याच्यामध्ये आपण झोकून देऊन काम करायचं. मी जवळपास 3 महिना तो आराखडा तयार करत होतो आणि त्याचं प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशन 3 वर्ष मी केलं, जीव ओतून केलं आणि मला खूप प्रचंड आनंद आहे की त्या शाळेमध्ये असलेली हजारो मुलं त्यांच्या गुणवत्तेमध्ये, त्यांच्या जीवनामध्ये चांगला सकारात्मक बदल घडण्याचं मला त्या ठिकाणी काम करायची संधी मिळाली.
एक प्रशासकीय सेवेमध्ये असताना राजकारणी, मंत्री या सगळ्यांशी संपर्क येतो. पवार साहेबांची पहिली भेट आठवते का? म्हणजे कशी जाईल?
मी प्रांताधिकारी म्हणून पंढरपूरला होतो आणि त्यावेळेला अकलूजला एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये ज्या टार्गेट आम्ही सगळी पूर्ण केली होती आणि तिथल्या लोकांचे सत्कार होते, तर ज्या ज्या लोकांनी आम्हाला मदत केली त्या लोकांचे आम्ही सत्कार ठेवले होते. ते झाल्यानंतर मी आणि जिल्हाधिकारी एका बाजूला बसलो होतो. त्याच वेळेला त्यावेळचे मंत्री महोदय आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांना सांगितलं की साहेब, हे करण्यामध्ये जर कोण ज्याचा महत्त्वाचा वाटा आहे किंवा ज्यांनी पुढाकार घेतलाय, ज्यांच्या नेतृत्वाखाली ते प्रभाकर देशमुख आहेत आणि त्यांचा सत्कार करायला पाहिजे.
तर प्रभाकर देशमुख.
त्यावेळेला विजयदादांनी मला बोलवलं आणि माझ्या पवार साहेबांच्या हस्ते सत्कार केला. त्यावेळेला माझी खरं पहिली भेट झाली. त्यानंतर मी बारामतीला इथं आलो तर श्रीनिवास पाटील साहेबांनी त्यावेळचे अप्पर जिल्हाधिकारी शिवाजीराव देशमुख साहेब त्यांनी मला बोलवून घेतलं आणि सांगितलं की तू या ठिकाणी काम करायची तयारी आहे का? तर मी म्हटलं की बारामतीला मला काम करायला आवडेल. आणि मला खूप आनंद आहे की पवार साहेबांच्या बरोबर, आदरणीय अजितदादांच्या बरोबर काम करायची संधी मिळाली. खूप चांगल्या पद्धतीनं तिथं मी काम केलं आणि त्यानंतर सुदैवानं पवार साहेबांच्याकडं मुख्यमंत्री असताना त्यांचा खाजगी सचिव म्हणून मला काम करायची संधी मिळाली. मला असं वाटतं की ती संधी माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती. खरं तर ग्रामीण भागातून शहराकडे जायला लोक टाळतात, तसं मी पण नाही म्हटलं होतं, पण त्यानंतर मला आग्रह केला गेला आणि मी गेलो. आणि मी गेलो नसतो तर आयुष्यातली खूप मोठी चूक केली असती. मी तिथं गेल्यामुळं पवार साहेबांची काम करायची पद्धत, वेळेवरती केलेला प्रत्येक माणसाला दिलेला वेळ, कामाचा उरक, दूरदृष्टीपणा आणि साहेबांच्यावर काम करणं, साहेबांच्यावर बोलणं, खरं त्यातनं ऊर्जा मिळते आणि खूप काम करायला आनंद मिळतो.
अगदी बघितलं आपण की ते नेहमी अधिकारी हेरतात, कुठल्या अधिकाऱ्याला कुठे कसं हे करता येईल. राजकारणात या असं त्यांनी तुम्हाला पहिल्यांदा सुचवलं का तुमच्याच डोक्यात होतं की नाही मी निवृत्तीनंतर राजकारणामध्ये येईन?
सेवानिवृत्तीनंतर आमचे एक माणदेश फाउंडेशन आहे, त्या फाउंडेशनने माझा सेवानिवृत्तीनंतरचा सत्कार आणि एक सेंड ऑफ टाईप कार्यक्रम ठेवला होता आणि त्याला सर्व पक्षाच्या प्रमुखांना बोलवलं होतं.
हो.
त्यामध्ये आदरणीय पवार साहेब होते, आदरणीय रामराजे साहेब होते, बापट साहेब होते, पतंगराव कदम साहेब होते, सर्व पक्षाची लोक होते, जानकर साहेब होते. आणि त्याच्यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलं होतं की मला राजकारण काही करायचं नाही, मला आपलं समाजकारणामध्ये काम करायचं आहे, सामाजिक काम करायचं. पण पवार साहेबांचं शेवटचं भाषण झालं आणि साहेबांनी सांगितलं की तुम्ही राजकारणामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये काम करायला पाहिजे. साहेबांचा आदेश माझ्यासाठी अंतिम होता आणि मग साहेबांनी सांगितल्यानंतर समाजकारणाबरोबर राजकारण मी सुरू केलं.
पत्नीशी चर्चा केली का?
बोललो तिच्याशी, आम्ही दोघंही छान एन्जॉय करतो. सकाळी 7-7:30ला दिवस सुरू होतो ते संध्याकाळी 11पर्यंत आम्ही लोकांच्या मध्ये असतो आणि मुख्यतः मला मग लोकांच्या मध्ये काम करायला राहायला आवडतं.
आता समीकरणं बदलणार आहेत, कारण पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर अजितदादा पण होते, आता त्यांच्याकडे राष्ट्रवादी तसं अधिकृत चिन्ह आणि पक्षाचं नाव गेलेलं आहे. तुतारी तुम्ही अधिकृतपणे हाती घेतलीये?
मी अधिकृतपणे तुतारीचं काम करतोय. शाळेला मी माण खटावमधून जी उमेदवारी करणार आहे ती तुतारी चिन्हावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांचा जो पक्ष आहे त्यांच्या वतीनं मी उभा राहणार आहे.
होय.
आणि माझा प्रशासनातला जो अनुभव आहे तो अनुभव विचारात घेऊन गेल्या 5 वर्ष त्या ठिकाणी मी काम करतोय. जलयुक्त शिवार ही मी आणलेली संकल्पना महाराष्ट्रामध्ये होती.
हो. होय.
मागेल त्याला शेततळ हे मी संकल्पना सरकारसमोर मांडली होती आणि त्या काळामध्ये 1 लाख शेततळी करायचा आम्ही निर्णय घेतला. त्याबरोबर 1 लाख विहिरी आम्ही केल्या होत्या. हे तिन्ही प्रोग्राम त्यावेळच्या सरकारचे सगळ्यात महत्त्वाचे फ्लॅगशिप प्रोग्राम होते, फ्लॅगशिप प्रोग्राम होते.
जे फ्लॅगशिप ज्याला म्हणता येईल, अगदी बरोबर. होय.
आणि ते जे प्रोग्राम ज्या पद्धतीनं राबवले त्याचा मला रिटायरमेंट नंतर पाणी फाउंडेशनचा जो वॉटर कप होता, जे आमिर खान यांनी तयार केला होता, त्याची जी टीम होती त्या टीममध्ये मी एक सदस्य होतो.
हो.
मी ती संकल्पनामध्ये मांडण्यामध्ये आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यामध्ये माझा सहभाग होता.
करेक्ट.
त्यानंतर गावामध्ये जे आदर्श गाव करायचं आहे त्याच्यामध्ये माझं लोधोडे गाव आदर्श करण्यामध्ये आणि तिथं जलसंधारणामध्ये गाव पाण्यासाठी स्वयंपूर्ण आम्ही केलंय. 75% क्षेत्र आमचं बागायत आहे आणि तो अनुभव माझ्या गाठीशी होता. इतके वर्ष मी त्याच्यामध्ये काम केलं होतं आणि मग गावी गेल्यानंतर त्या ठिकाणी असलेली दुष्काळी परिस्थिती मान आणि खटावमध्ये विचारात घेऊन जवळपास 100 गावामध्ये वॉटर कॉन्झर्वेशनचं पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही काम सुरू केलं आणि त्याचा मला खूप चांगला फायदा झाला.
जलसंधारण, कृषी, शिक्षण, गडकिल्ले अशा सगळ्या, मला वाटतं तुम्ही काही काळ MIDC ला सुद्धा होतात, म्हणजे उद्योग, हो, पर्यटनामध्ये पण तुम्ही थोडे काळ MIDC मध्ये होता.
मी MIDC ला होतो. खरं तर नाही, MIDC मध्ये होतो. MIDC मध्ये ज्या काही आता MIDC झाल्यात, बारामती असेल, कुरकुंभ आहे, त्यानंतर चाकण, हिंजवडी, तळेगाव, लातूर, nagpur, Mahad ह्या सगळ्या MIDCचा मी इन्चार्ज होतो.
हो.
त्या सगळ्या जागा ताब्यात घेणं, संमतीनं लोकांशी निगोशिएट करणं, याच्यामध्ये मी पुढाकार घेतला होता. आणि त्या 4 वर्षामध्ये जवळपास 17,500 हेक्टर जमीन मी लोकांच्या संमतीनं ताब्यात घेतली होती आणि त्याचा खूप चांगला उपयोग झाला. हिंजवडीचं जे पार्क झालं त्या सुरुवातीच्या काळामध्ये मी तिथं होतो आणि मला खूप आनंद आहे.
हो.
आज जर आपल्याकडं सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो बेरोजगारीचा प्रश्न आहे.
होय.
मान आणि खटावमध्ये गेल्या 15 वर्षामध्ये कुठलाही नवीन मोठा MIDC मध्ये कारखाना आला नाही. आत्ता MIDC म्हसवडला नोटिफाय झाली, त्याच्यामध्ये पवार साहेबांनी सांगितल्यामुळं ती अधिसूचित झालेली आहे. खरं तर खटावमध्ये पण अशी एखादी MIDC अधिसूचित व्हायला पाहिजे आणि त्या ठिकाणी जर कारखाने आले आणि लोकल स्थानिक लोकांना जर योग्य पद्धतीचं स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग दिलं तर त्यांच्या हाताला तिथं काम देणं शक्य आहे. आणि म्हणून मी भविष्य काळामध्ये ठरवलंय की मान खटावमध्ये स्किल डेव्हलपमेंटचं महाविद्यालय करायचं आणि या लोकांना त्यांच्या हाताला काम द्यायचं. खरं तर जिल्हाधिकारी असताना मागासवर्गीय 10,000 मुलांना स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग देऊन त्यांना नोकरी किंवा व्यवसायासाठी सक्षम करायचं आम्ही काम केलं होतं. आणि त्यातली 70% मुलं, मागासवर्गीय मुलं, एकतर नोकरी तरी करायला लागली होती किंवा व्यवसाय करायला लागले होते. तर तो अनुभव माझ्या गाठीशी आहे आणि मला खात्री आहे की याच्यामध्ये मी चांगलं काम करू शकेल.
प्रशासनिक सेवेमधून राजकारणात जे आले त्यापैकी अगदी ज्यांना खूप चांगलं यश मिळालं अशी जर काही नावं आपण घ्यायची ठरवली तर श्रीनिवास पाटील आहेत अर्थातच. दिल्लीचे तर मुख्यमंत्रीच प्रशासनिक सेवेमध्ये काही काळ काही होईना होते, नंतर त्यांनी दिशा बदलली. आपल्या इथे पोलीस आयुक्त जे होते सत्यपाल सिंग, ते केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये गेले. मग तुम्ही प्रशासकीय, तुम्ही पण इथे आता राजकारणामध्ये आहात, सक्रिय आहात, कुठले राजकीय नेते आणि कुठल्या त्यांचे क्वालिटीज, गुण तुम्हाला विशेष भावतात? पवार साहेबांचं तर उघड आहे, पण त्या व्यतिरिक्त?
प्रशासकीय सेवेमध्ये जे आले आणि राजकारणामध्ये त्यानंतर प्रवेश केला त्याच्यामध्ये खरं तर माझे गुरुच आहेत श्रीनिवास पाटील साहेब, ज्यांनी लोकांच्यामध्ये ते जातात, मनसोक्त काम करतात.
होय, अतिशय दिलखुलास माणूस, म्हणजे अगदी. होय होय.
मी त्यांच्याकडे जिल्हाधिकारी ते असताना प्रांताधिकारी म्हणून काम केलं.
खूप प्रचंड त्यांचा लोकसंपर्क आहे आणि जे काही त्यांचं वक्तृत्व आहे ते खरं तर अफलातून आहे.
वक्तृत्व आहे, होय.
म्हणजे तसं फार कमी लोकांना ते अशा प्रकारची वक्तृत्व शैली मिळते आणि साहेबांच्याकडे ते आहे.
प्रश्नच नाही. होय होय.
आत्ता जे काही लोक आहेत त्याच्यामध्ये ज्याची दूरदृष्टी आहे आणि पुढच्या 25-30 वर्षामध्ये maharashtra कसा असेल असं बघणारे आदरणीय पवार साहेब आहेत. आणि मला आठवतंय की आम्ही प्रशासनात नुकतेच आलो होतो तेव्हा रोजगार हमीतून फळबाग लागवडीचा कार्यक्रम हातामध्ये घेतला होता आणि मोठ्या प्रमाणात फळबाग लागवड कोकणामध्ये आणि इतर भागात केली.
हम्म हम्म.
आणि आज कोकणामध्ये जे मुंबईला जाणारे लोक परत यायला लागले त्याला मुख्य कारण त्या काळामध्ये रोजगार हमीच्या माध्यमातून जे फळबाग लागवड झाली ते मुख्य कारण आहे. आणि त्यामुळं मोठा फरक शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये झाला. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, दुष्काळाच्या बाबतीत असेल, पिण्याच्या पाण्याचे असतील, तर पवार साहेबांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं. हिंजवडी पार्क होत होत असताना पवार साहेबांनी लक्ष घातलं आणि तो हिंजवडी पार्क झाला.
होय.
त्यानंतर रयत शिक्षण संस्थेमध्ये साहेब आता अध्यक्ष म्हणून काम करतायत आणि मी त्या ठिकाणी मॅनेजिंग कमिटीमध्ये आहे.
हम्म.
100 वर्ष रयत शिक्षण संस्थेची झाली आणि आम्ही खूप असं विस्तार आतापर्यंत करत गेलोय.
होय.
त्यानंतर साहेबांनी एक आमची कमिटी केली होती, त्याच्यामध्ये मी पण होतो आणि साहेबांनी सांगितलं की आता आपल्याला गुणवत्तेच्या दिशेनं वाटचाल करायला पाहिजे.
हम्म.
100 वर्षानंतर काय ठरवायचं की या स्पर्धेच्या जगामध्ये आपली मुलं कशा पद्धतीनं टिकतील, हे भविष्याचं वेध घेण्याचं जे नेतृत्व आहे ते आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व आहे.
बरोबर.
त्यापूर्वी आदरणीय वसंतदादा पाटील साहेब त्यांच्याबरोबर थोडा काळ मला काम करायची आणि बोलायची संधी मिळाली.
हम्म. काम करता आलं.
लोकांच्यामध्ये जाऊन लोकांच्या प्रश्नाशी थेट भिडणारं आणि अतिशय लोकप्रिय असणारं, सर्वांना आवडतं असणारं वसंतदादांचं नेतृत्व जे आम्ही पाहिलंय.
बरोबर.
त्याच्यापूर्वी यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला दिशा दिली.
हम्म.
त्यांची अनेक भाषणं मी आता ऐकतोय आणि आजही ती भाषणं आपल्याला आत्ताच्या परिस्थितीमध्ये जशीच्या तशी वापरता येतील अशा पद्धतीचे त्यांचे विचार आहेत आणि ते खरं दिशादर्शक आहेत. ही माणसं खूप मोठी होती. वसंतराव नाईक होते, त्यानंतर त्यांच्याबरोबर मला कधी काम करायची संधी नाही मिळाली, पण त्यांनी शेतीमध्ये जे काही झोकून देऊन काम केलं आणि महाराष्ट्राला अन्नधान्यासाठी स्वयंपूर्ण केलं, ही माणसं दूरदृष्टीची माणसं होती.
हम्म.
त्या दिशेनं काम करायला निश्चितपणानं मला आवडेल.
मग अजितदादा जेव्हा वेगळे झाले तेव्हा वाईट वाटलं काय? म्हणजे तुमच्या भावना होत्या? तुम्ही कधी विचार केला की संपर्क साधावा आणि या म्हणून?
निश्चितपणाने वाईट वाटलं, कारण अजितदादांच्या बरोबर मी काम केलं होतं.
हम्म.
त्यांचा स्पष्ट वक्तेपणा, झोकून काम द्यायची, काम करायची त्यांची वृत्ती आणि खरं ते प्रचंड काम करतात आणि जे काय ते रोखठोकपणे सांगतात.
होय.
आणि बारामतीत असताना पवारसाहेब, अजितदादांनी मी बारामतीत असताना नुकतीच राजकारणात सुरुवात केली होती आणि आमचं दोघांचंही खूप चांगलं ट्युनिंग होतं. पण ज्यावेळेला पक्ष फुटल्यानंतर पवार साहेबांचा जो काही विचार आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, पुरोगामी विचार आहे, आणि पवार साहेबांनी त्यांच्याबरोबर काम करताना मला जी त्यांच्यामध्ये दूरदृष्टी दिसली होती ती मला खूप भावली होती आणि म्हणून मी ठरवलं की आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर आपण राहायचं.
गेल्या 5 वर्षात राजकारण सगळं महाराष्ट्राचं जर आपण विचार केला तर खूप अनाकलनीय ज्याला म्हणता येईल, म्हणजे हाच शब्द लागू होतो, कोण कुठे कोण कुठे. ही निवडणूक तशी अवघड आहे, कारण कोण असतील, कोणाला तिकीट मिळेल दोन्हीकडून, आणि पुन्हा तिसरी एक आघाडी उभी राहतीये. प्रकाश आंबेडकर त्यांचं त्यांचं स्वतंत्र हे करतायत. तुमच्या मान आणि तुमच्या भागातली कशी समीकरणं बघता तुम्ही?
मान आणि खटावमध्ये खरं तर गेल्या 15 वर्षामध्ये जे विकासाचं काम व्हायला पाहिजे होतं तिथं आमदार म्हणून जयकुमार गोरे आहेत.
हो, जयकुमारजी.
आणि त्या ठिकाणी विकासाचं काम होताना आमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे. म्हणजे 15 वर्षापूर्वी जयकुमार गोरे ज्यावेळेला आमदार झाले त्याच्यापूर्वी 12.5 TMC पाणी आमच्यासाठी आरक्षित केलं होतं. गेल्या 15 वर्षामध्ये फक्त त्यातलं आम्ही तिसरा हिस्सा पाणी वापरतोय. 2 हिस्सा पाणी हे मान आणि त्या ठिकाणी सांगली आणि सोलापूरला जात आहे आणि एवढं पाणी आम्ही वापरू शकलो नाही.
वळवलं जात.
हे कारण याला तिथं असलेली लोकप्रतिनिधीची निष्क्रियता आहे. आणि एवढं पाणी जर आम्ही आत्तापर्यंत 15 वर्षात वापरलं असतं, कारण त्यावेळच्या नेत्यांनी ते पाणी रिझर्व्ह करून ठेवलं होतं. त्यामध्ये स्वर्गीय भाऊसाहेब गुदगे होते, सदाशिवराव पोळतात्या होते, धोंडीराम वाघमारे होते, यांनी प्रचंड त्यावेळेला कष्ट केलं, योजना मंजूर करून ठेवल्या.
हो.
पण दुर्दैवानं त्याचा जो पाण्याचा प्रत्यक्ष वापर करायला पाहिजे ते आत्ताचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या निष्क्रियतेमुळे आपण ते करू शकलो नाही. त्याचबरोबर मुख्य पाण्याच्या बरोबर जो प्रश्न आहे तो आहे तो बेरोजगारीचा प्रश्न आहे. मान आणि खटावमध्ये दुष्काळी परिस्थिती आहे.
होय.
मोठ्या प्रमाणात मुंबई, पुणे आणि शहराकडे लोक जातात, त्यांना रोजगाराच्या संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. पण असा एकही मोठा MIDCतला कारखाना मान आणि खटावमध्ये गेल्या 15 वर्षात झाला नाही.
आलेला नाही.
त्या ठिकाणी एकही नवीन इंजिनिअरिंगचं कॉलेज किंवा डिप्लोमाचं कॉलेज, सिंगल कॉलेज गेल्या 15 वर्षात आलं नाही. लोकांना मुंबई आणि पुण्याकडं शिक्षणासाठी जायला लागतंय. एखादं सुद्धा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मान खटावमध्ये आलं नाही आणि त्यामुळं लोकांना मान खटावमध्ये सुविधा न घेता कराडमध्ये जायला लागतं, अकलूज जायला लागतं, सातारला जायला लागतं.
हम्म. हम्म.
ही आमची शोकांतिका आहे. आणि म्हणून बऱ्याच वेळेला काही रुग्णांना त्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचेपर्यंत ते त्या ठिकाणी आपल्याला जीवनाला मुकतात आणि खरं तर हे खूप वेदना देणार आहे. आणि म्हणून माण आणि खटावमध्ये या सुविधा निर्माण करायची आहेत. ललिता बाबरसारखी आंतरराष्ट्रीय पातळीवरची खेळाडू माण आणि खटावमधून झाली, पण माण आणि खटावला तालुका क्रीडा संकुल मात्र भ्रष्टाचारामध्ये अडकले, तसंच पडून आहे.
होय.
वडूजला तर ते झालेलंच नाही. ही जी काही एकूण परिस्थिती आहे ती माण आणि खटावला खूप मागं घेऊन आपण गेलं, तिथल्या लोकप्रतिनिधी नेलेला आहे आणि म्हणून त्याचा विकास करणं आणि नवमान खटाव निर्मितीचा संकल्प मी हातामध्ये घेतलाय, ज्यामध्ये पाण्याचा जो वापर आहे तो ठराविक कालावधी 100% करायचा आणि प्रकल्प पूर्ण करायचे पुढच्या 5 वर्षामध्ये. बेरोजगारीचा प्रश्न मोठा आहे, ते MIDCच्या माध्यमातून लोकांना स्किल डेव्हलपमेंट करून तिथं बेरोजगारीची संधी उपलब्ध करून देता येईल. आरोग्याच्या सुविधा निर्माण करून द्यायला पाहिजेत. आणि माझं जे सगळ्यात आवडतं गोष्ट आहे ते शिक्षणाचं आहे.
काम.
मी ठरवलंय की पुढच्या 5 वर्षामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेतली गुणवत्ता ही खाजगी शाळेपेक्षा चांगली होईल, हे माझं स्वप्न आहे आणि त्यासाठी मी काम करणार आहे.
मी तुम्हाला तुमची प्राधान्य, जर आमदार झालात तर प्राधान्यक्रमाने कुठली कामं करायला विचारणार होते, त्याचं उत्तर तुम्ही ऑलरेडी दिले. त्याच्या अर्थाने मला एक विचारायचंय की प्रशासकीय सेवा ही जी आहे ना, ही सतत एका ताणतणावाखाली असणारी, मल्टीटास्किंग म्हणजे असावंच लागतं त्या व्यक्तीकडे, आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेल्यानंतर लगेच त्या नवीन घराचं सवय करून घ्यायला लागते. मग हे सगळं करताना तुमचा सक्सेस मंत्र काय आहे? आणि कारण प्रत्येकाची एक विजन बोर्ड असतो आणि त्या विजन बोर्डवर त्यानुसार तो काम करतो.
खरं तर प्रशासनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला लोकांच्यामध्ये जाऊन काम करायला पाहिजे. मी नेहमी लोकांच्यामध्ये गेलो, लोकांचे प्रश्न समजून घेतले आणि रुटीनमधलं जे काम आहे त्याच्या पलीकडे जाऊन वेगळी वाट शोधून काय करता येईल हे शोधायचा प्रयत्न केला. नवीन नवीन कार्यक्रम घेतले. जलयुक्त शिवार त्याचाच एक भाग आहे, मागेल त्याला शेततळे त्याचा एक भाग आहे.
होय.
बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणं, त्याचबरोबर शेतकऱ्यांना इंटिग्रेटेड फार्मिंगच्या माध्यमातून शेती सक्षम करणं, या अनेक गोष्टी आम्ही केल्या. शिक्षणामध्ये प्रकल्प राबवला ज्याला पंतप्रधान पुरस्कार मिळाला आणि मला त्याचा खूप चांगला फायदा झाला आहे. त्याच्यामुळं मला देशाच्या पातळीवरती 2 वेळा पंतप्रधानांचा पुरस्कार मिळाला.
हो.
पहिला मनमोहन सिंग साहेबांच्या हस्ते मिळाला आणि शेतीमध्ये जे काम केलं उत्कृष्ट त्यासाठी मनमोहन सिंग साहेबांच्या हस्ते मिळाला.
मनमोहन सिंगजी आणि मोदी साहेबांच्या हस्ते. होय.
एकदा IT मधलं वापर शेतीमध्ये केल्याबद्दल गोल्ड मेडल पण मिळालं. ह्याच्यामध्ये खूप मी एन्जॉय केल्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला लोकांच्यामधून जाऊन काम करायला लागतं, वेगळी वाट शोधायला लागते, नवीन नवीन नाविन्यपूर्ण प्रकल्प आणायला लागतात. तसं काम करायचं प्रचंड कष्ट करायला लागतात आणि जे प्रशासन आपण करतोय ते पारदर्शी पद्धतीनं करायला पाहिजे आणि लोकांना पण दिसलं पाहिजे की तुम्ही प्रशासन चांगल्या पद्धतीनं चालवताय.
निवडणुकीबद्दल किती धाकधूक किंवा किती यशाची खात्री आणि प्रतिस्पर्धी म्हणून आता कोण बघताय, काय समीकरण ती?
निवडणुकीमध्ये निश्चितपणानं चॅलेंजेस असतात. शेवटच्या दिवसापर्यंत आपण त्यामध्ये झोकून देऊन काम करायला लागतं. पण गेल्या 5 वर्षामध्ये लोकांच्या मध्ये जाऊन मी काम करतोय आणि मी लढणार पण आहे आणि जिंकणार पण आहे.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही नवराष्ट्रामध्ये आलात.
Thank you.
धन्यवाद. दर्शक हो, तुमच्या काय सूचना आहेत, तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्या काय अपेक्षा असतात आमदारांकडून किंवा तुमच्या लोकप्रतिनिधींकडून, कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि मान खटावमध्ये मला माहिती आहे आमचे खूप दर्शक आहेत, तुमचं काय मागणं आहे सरांकडे ते पण तुम्ही तिथे जरूर मांडा. आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास धन्यवाद.
Thank you.
नमस्कार.